मी बनवते आलू पराठे. अशा दिवसात मुलांची फार फरमाईश असते काहीतरी वेगवेगळं खाण्याची. म्हटलं आज आपण बनवावेत आलू पराठे. तर त्यासाठी मी मळते कणिक. कणिक आपल्या अंदाजाने मळून घ्या घ्यायची आपल्याला हवी आहे तितकी. परी आलेली आहे शाळेतून.
चीज चीज खाल्लंय वाटतं, नुसतं खालचं ठेवलंय.
तू उचल की.
चालते की भिजलेलं आहे.
तर कणिक मळून झालेली आहे, घट्ट, जास्त पातळ नाही, जास्त घट्ट नाही, अशा प्रकारे कणिक मळून ठेव झालेली आहे. इथे मी बटाटा उकडून मॅश करून घेतलेला आहे. त्यात घालते लाल तिखट, धनेपूड,
आमचूर पण घालायचं असतं ना त्याच्यात?
हो
आहे का?
थोडासा गरम मसाला, चवीपुरते मीठ. आणि खूप सारी कोथिंबीर.
खूप सारखं.
हे सगळं एक जीव मिक्स करून घ्यायचं आहे.
आपलं स्टफिंग तयार आहे. तर कणकेचा एक छोटासा गोळा घ्यायचा,
काय ग?
कोरड्या पिठात बुडवून त्याची छोटीशी पारी लाटायची.
बॅटरी लाईट नाही, चार्जिंग नाही.
स्टफिंगचा एक गोळा करून घ्यायचा, तो त्याच्यावरती ठेवून
बाहेर कर हॉलमध्ये सोफा सोफा आहे तेवढा.
मोदकासारखं करून घ्यायचं. आपण मोदक बनवतो तसे
तिथंच ठेव बॅग, लागल तेवढंच नाही.
असं बंद करून हलक्या हाताने लाटून घ्यायचा. तर तयार आहे आपला पराठा. तुम्ही याला तूप, तेल, बटर काहीही लावू शकता. मी मला तूप आवडतं, मी तूप लावते.
व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.